नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. आज आहे दिनांक 01 सप्टेंबर 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आजची एक सर्वात आनंदाची बातमी द्यायची आहे, जी की मोसंबी बाजारभावामध्ये चांगल्या प्रमाणात वाढ सध्या बाजारपेठेमध्ये बघायला मिळत आहे. चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये 18,000 रुपये प्रति टन ते 22,000 रुपये प्रति टन या दरम्यान बाजारभाव मिळाला, जो की गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये वाढून बाजारभाव आहे. त्यामुळे आपण मोसंबी विकताना बाजारभाव बघूनच मोसंबी विकावी ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तसेच जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचा मिळणारा बाजारभाव आहे जो आहे 16,000 रुपये प्रति टन ते 20,000 रुपये प्रति टन या दरम्यान जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचे मोसंबी बाजारभाव बघायला मिळाले. शेतकऱ्यांनी बाजारभाव बघूनच मोसंबी भाव सौदे करावे व मोसंबी विकावी ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे. हे होते आजचे दिनांक 01 सप्टेंबर 2025चे महाराष्ट्रामधील आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व दररोजचे अपडेट आपल्या इतरही शेतकरी मित्रांना शेअर करत चला, ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.